परखड विचाराची लेखणी म्हणजेच समर्थलेखणी. नुकतेच करमाळा येथे करमाळा साहित्य मंच यांनी काव्य संमेलन आयोजित केले होते. उद्देश होता तो म्हणजे शहरी व ग्रामीण भागातील नवोदित कलाकारांना त्यांच्या काव्यरचनेस एक व्यासपीठ देणे, सोबतच या काव्यरचनाकारांना त्यांच्या काव्यरचनेसह लोकांपर्यंत नेणे. आमचे सहसंपादक अविनाश जोशी यांनी सांगितले की करमाळा तालुक्यातील खडकी येथे हे काव्य संमेलन उत्साहात साजरे झाले. यावेळेस करमाळा तालुक्यातील व शहरातील कवी व कवयित्रींनी यात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. सोबतच श्रोत्यांनीही त्याला प्रतिसाद दिला. नुसताच प्रतिसाद दिला नाही तर सादर केलेल्या काव्यांनाही दाद दिली. यावेळेस भारदार शैलीमध्ये आपापल्या कविता कवींनी सादर केल्या. वेगवेगळ्या राजकीय, सामाजिक, धार्मिक, कौटुंबिक, भावनात्मक विषयावरील उत्कृष्ट काव्य सादर करण्यात आले. यावेळेस खडकी येथील गावकरी मंडळी, खडकी भजनी मंडळ, सुखदेव महाराज कुंभार, कल्याण शिंदे, रमेश शिंदे, नितीन वेद पाठक, अनिल शंकर आसराजी सरोदे व गावातील गावकरी व करमाळा साहित्य मंचातील सर्व सदस्य व बाळगोपाळ उपस्थित होते. चला तर मित्रांनो, मग आपणही या नव नवीन कवयित्री आणि कवींचं काव्य ऐकू आणि त्याचा आस्वाद घेऊ. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
खरं तर गाव इतकं छान वाटलं ते. कविता वेगळीच होती म्हणा, पण आता गाव पाहून मी जी माझी गाव रचना सादर केली, आमच्या खरात सरांनी सांगितलं. खरं तर हा बंधुवर्ग नेहमीच मला आम्हाला सर्वांनाच मार्गदर्शक ठरतो. आणि सरांनी सांगितलं की एकटेपणात कविता भरपूर सुचतात, त्याप्रमाणे मलाही ही जी कविता गाव ही जी कविता केली ती अवघ्या पाच मिनिटात सुचलेली आहे. कल्पना छान वाटली, मी लगेच ती कागदावर उतरवली. मी तुमच्या पुढं माझी रचना सादर करते. गाव. काल माझ्या स्वप्नामध्ये पाहिला मी गाव, शांतीचाच सूर तिथं समृद्धीला ठाव, सुखाचीच झाड तिथं भक्तीचा हो ठेवा, आनंदाच्या गावामध्ये नदी मायेचा ओलावा. प्रेमळ या गावामध्ये सज्जनतेचा पूर, भावाच्या हो भल्यासाठी एकतेचा सूर. नेतेगिरी भ्रष्टाचारी इथे नाही नांदली, गावाची ही घट्ट वीण माणुसकीन सांधली. ऊन इथं होत मात्र नव्हत्या चिंता व्यथा, थोरांच्याच चरणी लीन साऱ्यांचा हो माथा. मुलं बाळ लेकी बाळी होती सुरक्षित, वासनेच्या दानवाला गाडला आगीत. अशा भल्या गावाची हो मला पडली भूल, लागेल का या गावाची कुणा कधी हो चाहूल. लागेल का या गावाची कुणा कधी हो चाहूल. धन्यवाद.
असतो. जिथे तिथे लाळ गाळत वासनांचा झुंड वकवकलेला दिसतो. जिथे तिथे लाळ गाळत वासनांचा झुंड वकवकलेला दिसतो. जपताना स्वतःला जीव असतो पण आणि नाही पण, इतकं सोपं नसतं बाई. इटाळ सोसावा लागतो, चंडाळ सोसावा लागतो. इटाळ सोसावा लागतो, चंडाळ सोसावा लागतो, मग कुठं देव्हाऱ्यातला देव आपला होऊन वागतो. इटाळ सोसावा लागतो, चंडाळ सोसावा लागतो, मग कुठं देव्हाऱ्यातला देव आपला होऊन वागतो. काळजात सुया रुतवून जपावं लागतं जाई जुई पण, इतकं सोपं नसतं बाई. शेवट आहे की गर्भाच्या मनानेच गर्भारणीला वागावं लागतं. सर्व महिलांना समर्पित आहे कविता, त्यामुळे मी इकडे बघतच नाही, तिकडे फक्त महिलांकडे बघतो. की गर्भाच्या मनानेच गर्भारणीला वागावं लागतं. कितीही मन झालं तरी तोलून मोलून खावं लागतं. गर्भाच्या मनानेच गर्भारणीला वागावं लागतं. कितीही मन झालं तरी तोलून मोलून खावं लागतं.
पाहिल्यावर कुणाला प्रियकर आठवतो चंद्राकडे? आता ते फार एक तर हिंदी गाणी, मराठी गाणी, याच्यामध्ये चंद्र म्हणजे काय? आपला प्रियकर किंवा आपली प्रेयसी बाबा. चंद्राकडे पाहिल्यावर कुणाला प्रियकर आठवतो? कुणी ती गाणं गाणी आठवत बसतं, त्याची ज्याची उपमा प्रियसीच्या रूपाला दिली गेलेली असते. माझी प्रियसी कशी दिसते तर बाबा चंद्रासारखी दिसते. प्रियकर आठवतो, कुणी ती गाणी आठवत बसतं की ज्याची उपमा प्रियसीला प्रियसीच्या रूपाला दिलेली असते. पण खरं सांगू पण खरं सांगू मला त्या चंद्रात माझा बाप दिसतो. पण खरं सांगू त्या चंद्रात मला बाप दिसतो. आपण पोकळच असतो त्या आकाशासारखं, आपण पोकळच असतो. कितीही गरीब कठीण आयुष्य असू द्या, आपण पोकळच असतो. कितीही गरीब कठीण आयुष्य असू द्या, त्याच्यामुळे उजळून जातं. बाकीची कितीही नाती जपा, बाकीची कितीही नाती जपा, त्याचा कधी ना कधी चटका मिळतो. किती नाती असतील आपल्या आयुष्यामध्ये, कितीतरी नाती आहेत, पण कधी ना कधी धोका दिल्याशिवाय राहत नाही. <laughs> बाकीची कितीही नाती जपा, त्याचा कधी ना कधी चटका मिळतो, पण बापाकडून फक्त समाधान. जसं सूर्यापेक्षा चंद्र आकर्षित वाटतो. बाप कसाही असू द्या हो, बाप कसाही असू द्या, कुरूप, म्हातारा, गरीब, कुणासाठी कसाही असला तरी बाप म्हणून तो राजा माणूस असतो. बाप कसाही असू द्या, कुरूप, म्हातारा, गरीब, कुणासाठी कसाही असला तरी बाप तो राजा माणूस असतो. जसं चंद्राची अर्धी कोरही गर्द अंधाराला सजवते, जसं चंद्राची अर्धी कोरही गर्द अंधाराला.